या निवडणुकीत काही वाईट प्रवृत्ती निलंगा मतदारसंघात प्रवेश करत असून नागरिकांचा बुद्धिभेद केला जात आहे. वाईट व गुन्हेगारी प्रवृत्तीतून मतदारसंघाच्या सुसंस्कृतपणावर घाला घालण्याचा प्रयत्न होत आहे. अशा वाईट प्रवृत्तींना आळा घालून मतदारसंघाचा अभिमान व स्वाभिमान जपायचा आहे. त्यामुळे अशा प्रवृत्तींना या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची जागा दाखवा, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. निलंगा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची जनआशीर्वाद यात्रा सुरू आहे. गुरुवारी अंबुलगा, काटेजवळगा, बसपूर, कलांडी, बुजरुगवाडी, केळगाव, तुपडी, हाडगा, मुबारकपूर, सिंदखेड, गुंजरगा, जामगा, सोनखेड, ताडमुगळी, हलगरा व निटूर येथे ही यात्रा पोहोचली. यापैकी अंबुलगा, हलगरा व निटूर येथे जाहीर सभा झाल्या. या यात्रेत भाजपाचे जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे, तालुकाध्यक्ष कुमोद लोभे, औराद शहाजानी, बाजार समितीचे सभापती नरसिंग बिराजदार, निलंगा बाजार समितीचे संचालक गुंडेराव जाधव यांच्यासह कालिदास रेड्डी, सुधीर काडादी, विधानसभा निरीक्षक दगडू सोळंके, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष हरिदास साळुंके आदी मान्यवर त्यांच्यासमवेत उपस्थित होते. मतदारांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर म्हणाले की, मतदारसंघाचा व मतदारसंघातील जनतेचा विकास ही एकच प्रामाणिक भावना घेऊन मी आजपर्यंत काम करत आलो आहे. यापुढेही करणार आहे. पण विरोधक भूलथापा मारत आहेत. त्यांची फसवेगिरी ओळखा आणि विकासाच्या पाठीशी उभे राहा, असे आवाहनही आमदार निलंगेकर यांनी केले. त्यांनी सांगितले की, महायुती सरकारने नागरिकांना अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ दिला. त्यामुळे अनेकांचे जीवनमान उंचावले. हा विकास निरंतर होत राहावा यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण दिलेल्या जबाबदारीमुळेच या सर्व गोष्टी घडल्या. निलंगा मतदारसंघाचे नाव राज्यात आदराने घेतले जाते. विकासाचा हा वारसा पुढे नेण्यासाठी 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला विजयी करा, असे आवाहनही त्यांनी केले आहे. आमदार निलंगेकर म्हणाले की, शेतकऱ्यांच्या हितासाठी 12 वर्षापासून बंद असणारा अंबुलगा कारखाना सुरू केला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर मिळालाय. या जोडीला शासनाच्या विविध योजनातून शेतकऱ्यांना पाठबळ मिळाले. राजकारणात आपण नेहमीच समाजहिताला प्राधान्य दिले असल्याचेही आमदार निलंगेकर यांनी सांगितले. या आशीर्वाद यात्रेत भगवान जाधव, राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीचे रोहित पाटील, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष रियाज सय्यद, रिपाई आठवले गटाचे जिल्हा उपाध्यक्ष, समितीचे संचालक रामभाऊ काळगे, सुधाकर बिरादार, अण्णाराव बिरादार, सखाराम काळे, दत्तू आजने, सरपंच अयोध्याताई कुदळे, उपसरपंच कांताबाई सूर्यवंशी, चेअरमन माणिक सूर्यवंशी, कडाजी सूर्यवंशी, शिवाजीराव वाघे, गणेश कदम, वामन भालके, माजी सरपंच बबिताताई कांबळे, संगीताताई पात्रे, संगीताताई आंबेगावे, माजी उपसरपंच वामन कांबळे, दिलीप मिरगाले, अविनाश कांबळे आदींसह भाजपा महायुतीचे पदाधिकारी आणि मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.